भारत आणि अमेरिका यांच्यातली व्यापार चर्चा पुन्हा सुरू होण्याचे संकेत. व्यापार वाटाघाटींबाबत दोन्ही देशांच्या नेत्यांनी व्यक्त केली उत्सुकता आणि सकारात्मकता. भारताचे सतरावे उपराष्ट्रपती म्हणून रालोआचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांची निवड. बी सी सुदर्शन रेड्डी यांचा एकशे बावन्न मतांनी केला पराभव. राधाकृष्णन यांना चारशे बावन्न तर रेड्डी यांना तीनशे मतं. इंडिया आघाडीची मतं फुटल्याची शक्यता. राधाकृष्णन यांचं राष्ट्रपती, पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांनी केलं अभिनंदन. नेपाळमध्ये पंतप्रधान ओली यांच्या राजीनाम्यानंतरही हिंसाचार सुरूच. या स्थितीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान मोदी यांच्या अध्यक्षतेखाली सुरक्षाविषयक केंद्रीय मंत्रिमंडळ समितीची बैठक. कतारची राजधानी दोहावर इस्रायलचा मोठा हल्ला. हमासच्या नेत्यांना केलं लक्ष्य. कामगार संघटनांच्या सूचना आणि मागण्यांचा विचार करूनच नवं कामगार धोरण तयार केलं जाईल. कामगार मंत्री आकाश फुंडकर यांचं आश्वासन. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज भारताचा सलामीचा सामना यजमान संयुक्त अरब अमिरातीसोबत होणार. नमस्कार. अकरा.